तू पोरीच्या पैशावर जगतोस, तिच्या कमाईवर खातोस, हे सारखं ऐकून ऐकून त्याचं डोकं फिरलं आणि लोकांच्या टोमण्याचा राग काढायला त्यानं आपल्या पोटच्या पोरीची हत्या केली. दिल्लीतील गुरुग्राममधील सेक्टर सत्तावन्न मध्ये घडलेल्या या धक्कादायक घटनेने सगळ्यांनाच हादरवून टाकले. दिल्लीची राज्यस्तरीय टेनिसपटू राधिका यादवची तिच्याच वडिलांनी गोळ्या घालून हत्या केली. समाजाच्या विषारी नजरा, बोचणारे शब्द आणि पुरुषी अहंकाराच्या काहुरातून एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं. राधिका आपल्या मेहनतीनं नाव कमवत होती, पण बापाच्या मानसिक अडचणी आणि इगो तिचं यश पचवू शकले नाहीत. एका क्षुल्लक कारणावरून वडिलांनीच तिचा जीव घेतला. मंडळी, ही घटना ऐकून कोणाचंही काळीज सुन्न होईल. सध्या या प्रकरणात पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय. संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जाते आणि हीच घटना आज आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, हरियाणाची चमकती टेनिस स्टार म्हणजेच राधिका यादव. तिचा जन्म तेवीस मार्च दोन हजार रोजी झाला होता. आंतरराष्ट्रीय टेनिस फेडरेशनच्या दुहेरी गटात तिची रँक होती एकशे तेरा आणि टॉप दोनशे खेळाडूंमध्ये तिचा मान होता. तर महिला दुहेरी प्रकारात हरियाणात तिचं स्थान पाचवं होतं. इतकंच नव्हे तर तिच्या बरोबरीच्या खेळाडूंमध्येही राधिकाला टॉप प्लेअर म्हणून ओळखलं जायचं. बरं, फक्त स्पोर्ट्समध्येच नव्हे तर शिक्षणातही ती तितकीच पुढे होती. स्कॉटिश हाय इंटरनॅशनल स्कूलमधून तिने शिक्षण घेतलं होतं आणि दोन हजार अठरा मध्ये कॉमर्स विषयातून तिने बारावी पास केली. शाळेत असतानाच तिने रॅकेट हातात घेतलं आणि टेनिसमध्ये आपलं भविष्य घडवायला सुरुवात केली. यासोबतच तिचा आत्मविश्वास, मेहनत आणि खेळातील झपाटलेपण बघता ती भविष्यात भारताचं नाव मोठं करणार होती हे मात्र नक्की. पण सुमारे तीन महिन्यांपूर्वी राधिकाच्या खांद्याला टेनिस खेळताना गंभीर दुखापत झाली. डॉक्टरांकडून उपचार घेतले गेले पण दुखापतीतून आराम मिळाला नाही. पण त्यानंतर राधिकाने टेनिस खेळणं बंद केलं आणि नंतर तिने स्वतःची अकॅडमीच उघडली, जिथे ती मुलांना आणि मुलींना टेनिस शिकवायची. ही अकॅडमी उघडण्यासाठी तिच्या वडिलांनीच म्हणजेच दीपक यादव यांनी तिला एक पूर्णांक पंचवीस कोटी रुपये दिले होते. पण जशी जशी ही अकॅडमी सुरू झाली आणि हळूहळू गोष्टी बदलायला लागल्या. ज्या वडिलांनी तिच्यासाठी एक पूर्णांक पंचवीस कोटी रुपये गुंतवून टेनिस अकॅडमी सुरू केली होती, त्यांनी एका महिन्यातच राधिकावर ती अकॅडमी बंद करण्यासाठी दबाव टाकायला सुरुवात केली. यादव कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार गेल्या पंधरा दिवसांपासून वडील आणि राधिका यांच्यात अकॅडमीवरून सतत भांडणं व्हायची आणि या भांडणाचं कारण म्हणजे आजूबाजूच्या लोकांचे टोमणे. दीपक यादव जेव्हा जेव्हा घराच्या बाहेर पडायचे तेव्हा तेव्हा लोक त्यांना म्हणायचे की तुझी मुलगी भरपूर पैसे कमावते आणि तू तिच्या कमाईवर ऐश करतोस, तुझं कुटुंब मजा करतंय, तुझं आयुष्य मस्त चाललंय. हे सगळं ऐकून दीपक यादवचं डोकंच फिरायचं. ते ही गोष्ट राधिकाला अनेक वेळा सांगायचे. ते तिला नेहमी म्हणायचे की अकॅडमी बंद कर, आपल्याकडे सगळे आहे, आपल्याला पैशाची अडचण नाही. पण राधिका ऐकायला तयार नव्हती. तिने स्पष्टपणे सांगितलं की लोक काय म्हणतात याला काही अर्थ नाही. तिचं करिअर टेनिसमुळे घडलंय आणि जर त्यातून ती कमवत असेल तर त्यात काही गैर नाही. या मतभेदांमुळे त्यांच्यात गेल्या पंधरा दिवसांपासून सतत भांडणं व्हायची. गुरुवारीही त्यांच्यात अशाच काहीशा कारणावरून भांडण झालं होतं. दुपारी राधिका किचनमध्ये जेवण बनवत होती तेव्हा दीपक यादव राधिकाला परत त्या गोष्टीवरून समजावत होते. ते तिला म्हणत होते की अकॅडमीत जाऊ नकोस, ती बंद कर.
पण तिने पुन्हा स्पष्टपणे नकार दिला आणि तिने आवाज चढवत वडिलांशी भांडायला सुरुवात केली. आधीच लोकांच्या टोमण्यांमुळे मानसिक त्रास आणि त्यात राधिकाचा वाढलेला आवाज, हे सगळं दीपक यादव यांना असह्य झालं. त्यांचा संयम सुटला आणि रागाच्या भरात जेवण बनवणाऱ्या राधिकाच्या डोक्यात त्यांनी तीन गोळ्या झाडल्या आणि राधिकाचा जागीच मृत्यू झाला. राधिकाचे काका कुलदीप यादव हे तळमजल्यावर राहतात. पोलीस चौकशीत ते म्हणाले की मी सकाळी तळमजल्यावर होतो, मला मोठा आवाज ऐकू आला आणि जेव्हा मी पहिल्या मजल्यावर गेलो तेव्हा मला राधिका स्वयंपाकघरात रक्ताने माखलेली आढळली, तर पिस्तूल ड्रॉइंग रूम मध्ये पडलेलं होतं. मी आणि माझा मुलगा तिला आशिया मारिंगो रुग्णालयात घेऊन गेलो, जिथे डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. कुलदीप म्हणाला की माझ्या भावाने बत्तीस बोरची पिस्तूल वापरली होती आणि ती त्याची होती, शिवाय तिचा लायसन्स देखील आहे. राधिका स्वयंपाकघरात रक्ताने माखलेली पडली होती आणि दीपकही तिच्या जवळच बसला होता. पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच ते तात्काळ घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी दीपक यादव यांना ताब्यात घेतले. मंडळी, राधिकाने छोट्याशा वयात मोठं नाव कमावलं होतं. तिने राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेक स्पर्धांमध्ये आपली छाप पाडली होती. तिचं करिअर I T F स्पर्धांमधून घडत गेलं. एकेरी आणि दुहेरी दोन्ही प्रकारात तिने अनेक सामने खेळले आणि राज्यात, देशात तसेच परदेशात आपली प्रतिष्ठा निर्माण केली. राधिकाचं I T F मध्ये एकूण सर्वोत्तम सिंगल्स रँकिंग सोळाशे अडतीस होतं आणि दुहेरी प्रकारात तिने चार नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी एकशे तेराव्या क्रमांकापर्यंत मजल मारली होती, जे तिच्या कारकिर्दीतील सर्वोत्तम स्थान होतं. महिला दुहेरी प्रकारात हरियाणात ती पाचव्या क्रमांकावर होती. ट्युनिशियामध्ये जून दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या डब्ल्यू फिफ्टीन स्पर्धेपर्यंत राधिका पोहोचली होती, ज्यात आंतरराष्ट्रीय दर्जाचे अनेक खेळाडू सहभागी झाले होते. तर दोन हजार सतरा मध्ये ग्वाल्हेरमध्ये तैवानच्या हसीन युआन सोबत जोरदार सामना तिने खेळला होता. बावीस जानेवारी दोन हजार अठरा रोजी ती अठरा वर्षाखालील मुलींच्या गटात पंच्याहत्तराव्या स्थानापर्यंत पोहोचली होती आणि बारा फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी महिला एकेरीत पस्तीसाव्या स्थानावर. पाच एप्रिल दोन हजार एकवीस रोजी तिने महिला दुहेरीत त्रेपन्नावं स्थान मिळवलं होतं आणि एकशे बाराव्या आठवड्यांपर्यंत तिने टॉप शंभर मध्ये आपली जागा कायम राखली. हरियाणातील फक्त चार महिला खेळाडूंनी ए I T A एकेरी टॉप हंड्रेड मध्ये स्थान मिळवले. त्यात राधिका यादव हे एक महत्वाचं नाव होतं. तिला तिच्या आयुष्याकडून भयंकर अपेक्षा होत्या, पण वडिलांच्या इगोने तिचा जीव घेतला आणि तिचं स्वप्न अर्धवट राहिलं. सध्या दीपक यादव पोलिसांच्या ताब्यात आहे. पण मंडळी, तुम्हाला काय वाटतं, पोटच्या लेकराचा जीव घेणाऱ्या दीपक यादवला नक्की काय शिक्षा व्हायला हवी? कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच विषयच भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.